नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता सकाळची घरातली सगळी कामं आवरली, देवपूजा पण झाली आणि बाप्पाची आरती पण केली. आता माझी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आज दुपारच्या जेवणात मी बनवते मटकीचा रस्सा आणि ज्वारीच्या भाकरी. मला स्वयंपाक करून जायचं आहे सिटीमध्ये गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला. आता मी मटकीचा रस्सा बनवते. तेल गरम झाले, त्यामध्ये वाटण टाकले. वाटण मी कालच करून ठेवलं होतं. आता त्यात टाकते थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, धणे पावडर, चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेते. वाटणामध्ये मी टोमॅटो नव्हता घेतला, म्हणून मग आता असा वरतूनच टाकते बारीक चिरून. मिक्स करून घेतले. आता झाकण लावून ठेवून देते. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेते. मसाला परतून झालाय. आता त्यामध्ये मटकी टाकते. ही मटकी मी घरीच भिजवली आहे. किती छान मोड आलेत पहा. गावरान मटकी आहे ही. मिक्स करून घेते. आता त्यामध्ये पाणी टाकले. आता झाकण लावून मटकी शिजायला ठेवते. तोपर्यंत इथे मी ज्वारीच्या भाकरी करून घेते. मला मटकीच्या रश्श्यासोबत ज्वारीच्या भाकरी खूप आवडतात.
आता मटकी पण शिजली आहे, त्यावरून मी कोथिंबीर टाकते. मस्त मटकीचा रस्सा झालाय. आणि इथे सगळ्या भाकरी पण झाल्यात. आता दुपारचं जेवण झालं आणि माझं आवरून पण झालंय.
तर आता निघतोच आहे, त्यांचं आवरते. चला आता आम्ही निघालो. आता आलो आम्ही मानाचा पहिला कसबा गणपतीला. बाहेरूनच घेऊ. बाहेरूनच दर्शन घेतलं, खूप गर्दी आहे, अजून पुढे पण जायचंय. चला.
आता आम्ही आलोय श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
आता आम्ही आलो श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. केवढी गर्दी आहे पहा.
कंदी पेढे घ्या. आता आलोय काका हलवाईमध्ये कंदी पेढे घ्यायला. दगडूशेठ बाप्पाचं पण मस्त दर्शन झालं. हे नाही आलं, माझं झालं.
मोदक पहा केवढे मोठे आहेत.
करंजी कशी किलो आहे? ओल्या नारळाची करंजी कशी किलो आहे? नाही आहे का?
चला, घेतले पेढे वगैरे.
किती फ्रेश आणि मस्त फुले आहेत पहा. हार पण किती सुंदर आहेत. इथे मी शेवंती घेतली.
आता दर्शन घेतलं नवसाचा गणपती हुतात्मा बाबू गेनू. आता आलो शारदा गणपतीचं दर्शन घ्यायला. चला, आता दर्शन झालं.
आता सगळ्या बाप्पांचे दर्शन घेऊन झाले. आता आम्ही घरी चाललो. तर चला मंडळी, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.